ताई तुझ्या हत्येनंतर मूक मोर्चा काढला होता. मेणबत्त्या घेऊन सारा गाव एकवटला होता. प्रत्येक जण न्यायव्यवस्थेसमोर लाचार मला दिसत होता. पुढारी येऊन निषेधाची भाषणे मात्र ठोकत होता. क्रांतिकारकांच्या पुतळ्यासमोर आश्वासनं देत होता. खून का बदला खून सांगणाऱ्या राजगुरूंसमोर प्रत्येक जण गर्दीचं रक्त थंडगार करीत होता. ताई तुझ्या हत्येनंतर मूक मोर्चा काढला होता. दाटीवाटीतच मूक मोर्चा निघाला होता. हातातल्या मेणबत्तीसारखा प्रत्येक जण जळत होता. वज्रासारखा त्यांचा दृढ निश्चय मेणासारखा वितळत होता. मारेकरी आपल्या गावातल्या चौकीत सुखरूप होता. पुढाऱ्यांनी मात्र मोर्चा भलतीकडेच वळवला होता. आपापल्या पक्षाकडून निषेध मांडण्याची संधी कुणी सोडत नव्हता. प्रत्येक जण आरोपीला फाशी मागत होता. तुझ्या आप्तेष्टांचा आवाज तिथे दाबत होता. आरोपी आमच्या स्वाधीन करा म्हणणारा प्रत्येक जण शेवटी फाशी तरी द्या म्हणत होता. ताई तुझ्या हत्येनंतर मूक मोर्चा काढला होता. ताई आज शिवबा असते तर चौरंगा झाला असता त्या नराधमाचा. पण आता लोकशाही म्हणजे कायदा फक्त कलमाचा. असो, निवेदनाचा सोपस्कार झालाय, फास्ट्रॅक वगैरे शब्द दिलाय. कायदेशीर मोर्चात शेवटी आरोपीचा पोस्टर आम्ही जाळला होता. क्रांतिकारकांच्या स्मारकावरून ऊर्जा घेऊन आलेला प्रत्येक जण हतबल होऊन परतला होता. ताई तुझ्या हत्येनंतर मूक मोर्चा काढला होता. मेणबत्त्या घेऊन सारा गाव एकवटला होता.